नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अशा धमाकेदार आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे Marathi S K. तर मित्रांनो, कसे आहात सगळे? छान आहात ना? असायलाच पाहिजे, कारण माणसाच्या आयुष्यामध्ये चढउतार हे येतच असतात आणि यालाच आपण म्हणतो एंटरटेनमेंट. एंटरटेनमेंट हे असलंच पाहिजे, कारण की एंटरटेनमेंट नसेल तर त्या लाईफला खूपच बोरिंग सिग्नल लागतो. तर मित्रांनो, आपल्याला एंटरटेनमेंट मिळण्यासाठी आपण मालिका पाहतो किंवा काही प्रोग्राम्स पाहतो. तसेच आज आपण laxmichyapaulanni या मालिकेबद्दल आपण एक नवीन अपडेट पाहणार आहोत. laxmichyapaulanni या मालिकेमध्ये बरेच काही बदल आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, या मालिकेमध्ये आता कला ही भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजेच ईशा केसकर हिने laxmichyapaulanni या मालिकेतून आता एक्झिट घेतला आहे. तर मित्रांनो, कला ही आता आपल्याला laxmichyapaulanni या मालिकेमध्ये पाहायला मिळणार नाही. अभिनेत्री ईशा केसकर हिने कलाची भूमिका आतापर्यंत साकारली होती, पण आता मालिकेचं पर्व बदलल्याने ती आता ह्या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही व आता या मालिकेमध्ये आपल्याला एक वेगळा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अभिनेत्री नक्षत्रा मेढेकर ही आता या मालिकेमध्ये एंट्री घेत आहे आणि या एंट्रीमुळे आता ईशा केसकर ह्या मालिकेचा भाग बनणार नाही अशी बातमी समोर आली आहे. आणि अभिनेत्री ईशा केसकर ही तिच्या खाजगी कारणास्तव ही मालिका सोडत आहे. सध्या हे कारण अस्पष्ट आहे. ईशाने अशी अचानक मालिका सोडल्यामुळे प्रेक्षकांनी तिच्या सोशल मीडियावरती चाहत्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. तर आता ईशा केसकर ही कायमची मालिका सोडणार की पुन्हा एकदा ह्या मालिकेमध्ये येणार हे आता काही दिवसात आपल्याला समजेलच. याची अपडेट तुम्हाला हवी असेल तर त्यासाठी आम्हाला लगेच कॉमेंटमध्ये येस टाईप करा आणि Marathi S K YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच मालिकेचे नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर भेटून जाईल. धन्यवाद.